उद्याच्या पाच तारखेला आपले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब अक्कलकोटला येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. त्या प्रवेशामध्ये मी स्वतः आहे. आमचे जे सात आठ माजी पंचायत समिती सभापती आहेत, जे माजी नगराध्यक्ष आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी पंचायत समिती सदस्य, नगरसेवक दुधनी महेंद्रगी अक्कलकोटातले माजी तिन्ही नगरपालिकेचे माजी नगरसेवक, या सगळ्यांचा प्रवेश होणार आहे. आणि तसंच सर काही सरपंचांचं आणि काही प्रमुख त्या त्या भागातले जे प्रमुख नेते आहेत त्यांचासुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. साहेब त्या दिवशी एक वाजता अक्कलकोटला येणार आहेत. एक ते साडेचारपर्यंत साडेतीन तास ते कार्यक्रम चालणार आहे. त्याच्यानंतर साहेब मुंबईला निघून जातील.
त्यांच्यासोबत आणखी कोण मंत्री?
त्यांच्यासोबत आदरणीय नामदार उदय सामंत साहेब, नामदार आपले प्रतापसिंह सरनाईक साहेब, माननीय संजयजी राठोड, माननीय गुलाबराव पाटील, माननीय शंभूराजे देसाई आणि माननीय संजय शिरसाट आणि माननीय विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय नीलमताई गोरे आणि जिल्ह्यातले जे आजी माजी आमदार आहेत, महाराष्ट्रातले आजी माजी आमदार आहेत, ते सगळे तिथं उपस्थित राहणार आहेत. आणि शिवसेनेचे जे प्रमुख नेते आहेत, उपनेते, त्यांचे सर्व पदाधिकारी ते पण उपस्थित राहणार आहेत.
अक्कलकोटवासियांना काय आवाहन कराल?
मी अक्कलकोटवासियांना एवढंच नम्र आवाहन करतो की बाबा आपलं अक्कलकोटचं जे विकास करण्यासाठी आपल्याला एक विकासोन्मुख नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला जायचं आहे, शिवसेनेत प्रवेश करायचा आहे. त्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने मंगोळे हायस्कूलच्या समोरच्या ग्राउंडवर सर्वजण उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.